थोडक्यात त्यांच्याकडनं या कार्यक्रमाची माहिती घेऊया.
अ, आज अमरावती या ठिकाणी यश पॅलेस हॉटेल, बी एस एफ बहुउद्देशीय संस्था, उपेक्षित नायक न्यूज आणि सत कबीर बहुउद्देशीय संस्था बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने अ, समाज क्रांती राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचं आपण आयोजन केलेलं आहे. अ, आपण अनेक पुरस्कार सोहळे पाहतो, त्या ठिकाणी एखादा रील स्टार असते, एखादा कलाकार असतो, पण जवळपास या ठिकाणी आपण फिफ्टी पर्सेंट सेलिब्रिटीज बोलावलेले आहेत. आज या ठिकाणी अ, दिग्दर्शक अल्ताफ शेख सर यांच्या एका मोठ्या प्रोजेक्टचं हिंदी आणि मराठी चित्रपटाचं लॉन्चिंग होणार आहे, त्याचा बजेट तीन करोड आहे. त्यानंतर या ठिकाणी दिग्दर्शक अ, एक प्यारेलाल शर्मा सर आहेत आणि प्रोड्युसर नानासाहेब बच्छाव आहेत, त्यांच्याही अ, सावित्री कलयुगातील या मराठी चित्रपटाचं लॉन्चिंग होणार आहे. अ, तो चित्रपट ऑल महाराष्ट्रात अ, थिएटरवर दिसेल. तसेच हा पुरस्कार सोहळा अगदी भव्य दिव्य होणार आहे. काही वेळातच या पुरस्कार सोहळ्याची अ, सुरुवात होणार असून या पुरस्कार सोहळ्याचं अँकरिंग नाशिक येथील प्रसिद्ध निवेदिका अश्विनी सांगडे मॅडम करणार आहेत. अ, या पुरस्कार सोहळ्यासाठी मला सर्वात जास्त ज्यांनी सहकार्य केलं त्या वैशाली सोनवणे ताई अ, या ठिकाणी आहेत, मुकुंद आव्हाड सर या ठिकाणी आहेत. अ, सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अ, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपलं वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा पुरस्कार बुलढाणा येथील सामाजिक क्रांती राज्य पुरस्कार गेवराई तालुक्यातील गडी येथील माजी सरपंच डॉक्टर चंद्रशेखर गवळी यांना आरोग्य आरोग्य विभागातून देण्यात आला. त्यांचे कोरोना काळातील काम पाहून हा त्यांना पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर चंद्रशेखर गवळी यांचे आमदार विजयसिंह पंडित, र आम काँग्रेस काँग्रेसचे नेते अमरसिंह पंडित तसेच गेवराई तालुक्यातील विविध नेते मंडळींनी चंद्रशेखर गवळी यांचे अभिनंदन केले आहे व पुढील कार्यास त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. साप्ताहिक Prakash Aadhaar न्यूजच्या वतीने डॉक्टर चंद्रशेखर गवळी यांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.